स्थानापन्न व्हायचंय. टॉवरकडे जी लोक उभी आहेत त्यांना विनंती आहे की आपण बाजूला व्हायचंय. पोलीस बांधवांना आपण सहकार्य करायचंय. आपण शिवसैनिक आहोत, आपण आपल्या पोलीस आपण आता आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके बंधू आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. या ठिकाणी आपल्या भडगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी असलेल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष मालचे रेखाताई मालचे यासह आपल्या 24 नगरसेवक हे एकत्रितरित्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करणार आहेत. आपण टाळ्या वाजवून या स्वागतात सहभागी व्हायचंय. भडगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 चे आपले नगरसेवक आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या आपल्या उमेदवार रेखाताई मालचे यासह आपले कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यासह आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील. आपण टाळ्या वाजवून या स्वागत समारंभात सहभागी व्हायचंय. खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी भगिनी सामील झालेल्या आहेत. या ठिकाणी जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत जिल्हा प्रमुख श्रीयुत रावसाहेब पाटील हे करतील. आपण खरं तर खूप महत्वाची वेळ आहे, प्रत्येक क्षण हा महत्वाचा आहे. मी विनंती करेन आपल्या पाचोरा भडगाव शहराचे तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांना की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
येत्या 2 डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते, आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि सगळ्यात महत्वाचं या राज्यातील तमाम लाडक्या भगिनींचे आपले लाडके भाऊ आणि या राज्यातल्या तमाम तरुणांच्या हृदयातले लाडके मामा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, जिल्हा प्रमुख.
आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, जिल्हा प्रमुख. आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, जिल्हा प्रमुख.